नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. काँग्रेसकडून सोलापूर लोकसभेसाठी सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली असून त्यांनी पंढरपूर, मंगळवेढा आणि मोहोळमध्ये जोर लावल्याचे दिसत आहे. यामध्ये पंढरपूरमधून त्यांना विठ्ठल सहकारी साखर कारखाना चेअरमन अभिजित पाटील यांची चांगली साथ मिळाल्याचे दिसून येत आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे शेतकऱ्यांचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे 10 लाखाच्या वर गाळप करून शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. तसेच राष्ट्रवादीचे पंढरपूर मंगळवेढाचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पंढरपूरबरोबरच मंगळवेढा देखील त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तसेच त्यांची युवकांमध्ये देखील मोठी क्रेज आहे. याचा फायदा महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेसच्या लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना होणार आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे पंढरपूर शहरातील काँग्रेसकडून घेण्यात आलेल्या संकल्प मेळाव्यात भाजपवर त्यांनी सडेतोड टीका केली. तसेच पंढरपूर शहरातील कौटाळी येथे मराठा बांधवांनी आमदार प्रणिती शिंदे यांना रोखण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी चेअरमन अभिजित पाटील यांनी मध्यस्थी करून मराठा बांधवांची समजूत काढली. एवढेच नव्हे तर जेव्हापासून आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभेचा प्रचार करण्यास सुरुवात केला आहे, तेव्हापासून चेअरमन अभिजित पाटील हे त्यांना खंबीरपणे साथ देत आहेत. त्यामुळे सुशीलकुमार शिंदे यांच्या पराभवाचा वचपा घेण्यासाठी आणि भाजपला रोखण्यासाठी चेअरमन अभिजित पाटील यांची आमदार प्रणिती शिंदे यांना साथ मिळणार असल्याचे दिसून येत आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.